Pune तल्या narayangao मध्ये भाजपच्या कार्यकर्त्यांनी अजित पवारांना काळे झेंडे दाखवले. अजित पवारांच्या जनसन्मान यात्रेमध्ये भाजपच्या माजी जिल्हा परिषद अध्यक्ष आशा बुचके यांच्यासह कार्यकर्त्यांनी काळे झेंडे दाखवले. यावेळी कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. अजित पवार शासकीय कार्यक्रम घेऊन घटक पक्षांना डावलत असल्याचा आरोप कार्यकर्त्यांनी केला. अजित पवारांनी पालकत्वाची भूमिका पाळली नाही असा आरोप देखील कार्यकर्त्यांनी केला. यावेळी संतप्त कार्यकर्त्यांनी अजित पवारांच्या कार्यक्रमात काळे झेंडे दाखवत संताप व्यक्त केला.
आम्हालाच काय, पण राज्याच्या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्याचा फोटो नाही. शासकीय बैठक आहे, त्यांनी जाहीर करावं शासकीय काही कर्मचारी, अधिकारी, पदाधिकारी तिथे नाहीये म्हणून. आणि मग यांनी सांगावं का पालकमंत्री कशाला म्हणतात? ओ पालकमंत्री का तर कोणी जाऊ शकतं, मतदान कोणी कुठे गेलं याचा विचार न करता आजपर्यंतच्या राजकारणामध्ये जो येईल त्याला आपला म्हणेल तोच पालकमंत्री. पालकत्व घ्यायचं तर जिल्ह्याचं घेतलंय, मग मनही तेवढं मोठं ठेवायचं. एकच पिठ्ठ्या तो अतुल बेनके मांडीवर घेऊन फोटो काढताना सुद्धा तो आणि मी, तो आणि मी, बाबला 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 बाबला, तिकडे राहुल गांधी पप्पू पप्पू आणि इकडे हा दुसरा पप्पू तयार केलाय या माणसाने. आम्हाला मान्य नाही. त्यांनी सांगावं mahayuti शी आमचा संबंध नाही.
आज खरं तर पर्यटन आढावा बैठक सुरू आहे, जनसन्मान यात्रेतला एक भाग आहे. मात्र या ठिकाणी भाजपकडनं काळे झेंडे दाखवण्यात आले अजितदादा पवारांना.
मी पहिल्यांदाच आलोय, तुम्ही सांगता काळे झेंडे दाखवलेत, मला कल्पना नाही. दाखवले ते चुकीचं आहे. युतीचं सरकार आहे, युतीच्या सरकारमधला एक उपमुख्यमंत्री, एक प्रमुख नेता जो अतिशय धडाकेबाज निर्णय घेतोय आणि समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न करतोय आणि त्यांच्या बाबतीत असं घडत असेल ते दुर्दैव आहे. मी काही पाहिलेलं नाही, पण असं त्यांनी वागू नये, ते वागणं चुकीचं आहे.
भारतीय जनता पार्टीच्या
Zee 24 taas.